Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर बसस्थानकावर महिलांसाठी हिरकणी कक्ष योजना, मातृत्व काळातील सोयींसाठी संवेदनशील उपक्रम. गरोदर महिला आणि मातांसाठी नवापूर बसस्थानकावर हिरकणी कक्ष लवकरच होणार शुभारंभ. महिला व बालविकास विभागाच्या हिरकणी कक्ष या राज्यव्यापी योजनेअंतर्गत नवापूर बसस्थानकावर महिलांसाठी अत्यंत उपयुक्त आणि संवेदनशील सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. मातृत्वाच्या काळात आणि प्रवासादरम्यान महिलांना स्वच्छ, सुरक्षित आणि सन्मानपूर्वक विश्रांती घेता यावी, तसेच लहान बालकांना स्तनपान किंवा काळजीपूर्वक सांभाळ करण्यासाठी खास जागा मिळावी, हा या उपक्रमाचा मुख्य हेतू आहे. राज्य सरकारतर्फे सुरू असलेली ही योजना संपूर्ण महाराष्ट्रातील प्रमुख बसस्थानकांवर, रेल्वे स्थानकांवर आणि गर्दीच्या सार्वजनिक ठिकाणी राबविण्यात येत आहे. महिलांसाठी सुसज्ज अशा या कक्षामुळे अनेक मातांना प्रवासादरम्यान दिलासा मिळणार आहे. नवापूर बसस्थानकावर उभारण्यात आलेल्या हिरकणी कक्षात महिलांसाठी दोन स्वतंत्र बेड, थंड व फिल्टर पाण्याची सुविधा, बालकांसाठी मनोरंजनाकरिता टीव्ही तसेच लहान मुलांचे कपडे बदलण्यासाठी स्वतंत्र चेंजिंग रूम उपलब्ध करण्यात आली आहे. या सर्व सुविधा अत्यंत स्वच्छ व आधुनिक पद्धतीने तयार करण्यात आल्या आहेत. योजनेचा लाभ विशेषतः गरोदर महिला, स्तनपान करणाऱ्या माता आणि लांब पल्ल्याच्या प्रवासात असणाऱ्या महिलांना होणार आहे. प्रवासादरम्यान महिलांना थोडा विसावा घेण्यासाठी आणि मुलांसोबत काही क्षण शांततेत घालवण्यासाठी ही जागा अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आज नवापूर बसस्थानकावर काही तक्रारींच्या संदर्भात झालेल्या भेटीत डेपो प्रमुख विजय पाटील यांनी हिरकणी कक्ष योजनेबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी उमेश पवार, युवा समिती अध्यक्ष आणि गिरीश सोनवणे उपस्थित होते. त्यांना सुरुवातीला या योजनेची माहिती नव्हती, मात्र विजय पाटील यांनी त्यांना योजनेविषयी संपूर्ण माहिती देत तिचा उद्देश आणि उपयुक्तता स्पष्ट केली. सध्या निवडणूक आचारसंहिता लागू असल्यामुळे या योजनेचे उद्घाटन काही काळासाठी स्थगित ठेवण्यात आले. तथापि आचारसंहिता संपताच या उपक्रमाचे लोकार्पण करण्यात येणार असून नवापुरातील महिलांना व मातांना या सुविधेचा प्रत्यक्ष लाभ मिळेल. महिला व बालविकास विभागाच्या वतीने राबविण्यात येणारी ही योजना महिलांच्या सन्मानासाठी, त्यांच्या आरोग्याच्या जपणुकीसाठी आणि मातृत्व काळातील आवश्यक सोयींसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. हिरकणी कक्ष प्रवासादरम्यान महिलांसाठी सुरक्षित, सन्माननीय आणि सुखद अनुभवाची नवी दिशा ठरणार आहे.